शिवपार्वती शिव हर हर मेघराजा महाराज की जय. हा जयघोष आहे परमपूज्य श्री महादेव स्वामी व परमपूज्य कल्याणताई देवी धर्मर या देवांच्या मठातील. परमपूज्य श्री महादेव स्वामी व परमपूज्य कल्याणताई देवी धर्मर मठ शेडशाळ आपण पाहू शकतोय. माझ्या मागच्या बाजूला हे मठ आपणाला दिसत आहे. खूप सुंदर आणि आकर्षक अप्रतिम असं हे मठ आणि मठाचा परिसर आहे आणि भाविक भक्त मोठ्या संख्येनं या मठाला नेहमी भेट देत असतात. 3 मार्च 2025 रोजी परमपूज्य श्री महादेवस्वामी मठात या ठिकाणी यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यात्रेच्या निमित्तानं परमपूज्य श्री महादेवस्वामींच्या या ठिकाणी ज्या महिमा कथा या ठिकाणी सांगितल्या जातात, त्यातील एक कथा मी या ठिकाणी आपणाला सांगणार आहे. करवीर रियासत छत्रपती शाहू महाराज यांच्या राज्यामध्ये त्यावेळेला खूप मोठा दुष्काळ पडलेला होता आणि त्याच कालावधीमध्ये परमपूज्य श्री महादेवस्वामी आपल्या भाविक भक्तांसह या ठिकाणी करवीर रियासत कोल्हापूर राज्यामध्ये विहार करत होते. परमपूज्य श्री महादेवस्वामी हे क्षत्रिय होते आणि त्यामुळं त्यांच्यासोबत हत्ती, घोडे, उंट आणि भाविक भक्त असं मोठा लवाजमा त्यांच्यासोबत असायचा. आणि शाहू महाराजांच्या सैनिकांना वाटलं की हे कुणीतरी शत्रू सैनिक आहेत आणि आपल्या राज्यामध्ये आक्रमण करतील की काय, अशी भीती त्यांना वाटली आणि त्यामुळं छत्रपती शाहू महाराजांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा सैन्य पाठवलं आणि परमपूज्य श्री महादेवस्वामी यांच्या भाविक भक्तांना आणि परमपूज्य श्री महादेवस्वामी यांना छत्रपती शाहू महाराजांच्या दरबारामध्ये हजर करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती शाहू महाराजांना परमपूज्य श्री महादेवस्वामींच्या भाविक भक्तांनी सांगितलं की परमपूज्य श्री महादेवस्वामी हे सत्पुरुष आहेत आणि मानव कल्याणासाठी ते विहार करत आहेत. असं सांगितल्यानंतर परमपूज्य श्री महादेवस्वामींना छत्रपती शाहू महाराजांनी विनंती केली की करवीर राज्यामध्ये मोठा दुष्काळ पडलेला आहे, या ठिकाणी पिकांना पाणी नाही, जनावरांना पाणी नाही, माणसांना पिण्यासाठी पाणी नाही आणि यामुळं प्रजा या ठिकाणी दुःखी आहे. महाराज, आपण या ठिकाणी पाऊस पाडावं अशी विनंती परमपूज्य श्री महादेवस्वामी यांना छत्रपती शाहू महाराजांनी केली आणि त्यानंतर परमपूज्य श्री महादेवस्वामी यांनी पावसाला आवाहन केलं. त्या दिवशी आकाशामध्ये ढगाचा एक छोटासा टिपूसही नव्हता, मात्र परमपूज्य श्री महादेवस्वामी यांनी पावसाला आवाहन केल्यानंतर दिवसभरात या ठिकाणी मेघ जमू लागले. सायंकाळपर्यंत मोठ्या मेघगर्जनेसह कोल्हापूर राज्यामध्ये मोठा पाऊस पडला. नदी, नाले, विहिरी तुडुंब भरून वाहू लागल्या, वृक्षवेली सुखावल्या, पिण्याला पाणी मिळालं, शेतीला पाणी मिळालं आणि छत्रपती शाहू महाराज खुश झाले. परमपूज्य श्री महादेवस्वामींचा महिमा त्यांना ही या महिमेची अनुभूती आली आणि त्यांनी परमपूज्य श्री महादेव स्वामींच्या भाविकांच्याकडे एक ताम्रपट सुपूर्द केलं आणि त्या ताम्रपटानुसार करवीर राज्यामध्ये परमपूज्य श्री महादेव स्वामींचे भाविक भक्त कुठेही या ठिकाणी विहार करण्यासाठी त्यांना परवानगी देण्यात आली. आजही आपल्याला परमपूज्य श्री महादेव स्वामींच्या मठामध्ये हे ताम्रपट पाहायला मिळते. परमपूज्य श्री महादेव स्वामी हे पावसाला आवाहन करणारे देव आहेत आणि अनेक वेळेला आपणाला अनुभूती अनेक भाविक भक्तांना आलेली आहे की परमपूज्य श्री महादेव स्वामी या ठिकाणी पावसाला ज्या वेळेला आवाहन करतील त्या त्या वेळेला या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. आजही प्रत्येक वर्षी ज्या वेळेला पाऊस पडत नाही किंवा पावसाळ्याच्या आधी या ठिकाणी पावसाला आवाहन करण्यासाठी परमपूज्य श्री महादेव स्वामींच्या मठामध्ये जलाभिषेक करण्यात येतो आणि जलाभिषेकानंतर नक्कीच या ठिकाणी मेघराजा हजेरी लावतो अशी आतापर्यंतची अनुभूती आहे. परमपूज्य श्री महादेव स्वामींच्या मठामध्ये येणाऱ्या भाविक भक्त भक्त श्रद्धेने येतात, या ठिकाणी साकडे घालतात आणि त्यांची मनोकामना या ठिकाणी पूर्ण होत असते. परमपूज्य श्री महादेव स्वामींची यात्रा 3 मार्च 2025 रोजी आहे. भाविक भक्तांनी अगत्य या यात्रेला यावं आणि देवदर्शनाचा लाभ घ्यावा. अशाच पद्धतीच्या अनेक महिमा त्यांच्या सांगितल्या जातात. या सगळ्या कथा, ह्या सगळ्या महिमा आपणापर्यंत पोहोचणार आहेत. आपण या सगळ्या महिमा जास्तीत जास्त भाविकांच्यापर्यंत पोहोचवाव्यात ही आपणाला Rayat Sarathi Newsच्या माध्यमातून विनंती आहे. शिवपार्वती शिव हर हर मेघराजा महाराज की जय.